नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Digital Marathi यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांना 9 वर्षासाठी सरकारकडून मोठं गिफ्ट मिळणार आहे. किसान योजनेचा पुढील हप्ता या दिवशी मिळणार, तारीख देखील ठरल्याचं या ठिकाणी समजतंय. तर मित्रांनो, व्हिडिओ जाणून घेऊया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Digital Marathi YouTube channel subscribe करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या शेतीविषयक आणि योजनांच्या माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भारतामध्ये एकूण लोकसंख्येच्या एकूण 50%हून अधिक नागरिक शेती आणि शेती संबंधित व्यवसाय करतात. शेती करून आपला उदरनिर्वाह करणारे असंख्य शेतकरी देशात आहेत, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेतीच्या उत्पन्नातून फारसा फायदा होत नाही. काहींना तर आपली उपजीविका करणे शक्य होत नाही. अशा आर्थिकदृष्ट्या गरजू शेतकऱ्यांसाठी शासनाने पंतप्रधान किसान सन्मान योजना सुरू केली होती. देशभरातील शेतकऱ्यांना आर्थिक सहकार्य करण्यासाठी आणि सरकारने फेब्रुवारी 2019मध्ये पंतप्रधान किसान सन्मान योजनेला सुरुवात केली. आतापर्यंत 13 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ झाला आहे. या योजनेच्या अंतर्गत सरकारद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या मदतीने ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. सरकार दर 4 महिन्यात एकदा 2,000 रुपये देते, म्हणजेच 3 हप्त्यामध्ये 2,000 असे 6,000 रुपये सरकार गरजू शेतकऱ्यांना देते. फेब्रुवारी 2019 पासून ते आतापर्यंत सरकारने 18 हप्त्यामध्ये पैसे शेतकऱ्यांना दिले आहेत. आता शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. ऑक्टोबर 2024मध्ये शेवटचा 18वा हप्ता शेतकऱ्यापर्यंत पोहोचला होता. माध्यमांना मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारी 2025मध्ये 19व्या हप्त्याअंतर्गत 2,000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या योजनेसाठी eKYC करणे अनिवार्य असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. जर कोणी eKYC केली नाही तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. तेव्हा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर eKYC करण्याचे आश्वासन देखील सरकारने दिले आहे. तर फेब्रुवारी 2025मध्ये 19व्या हप्त्याची 2,000 रुपयाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकली जाणार असल्याची सरकारकडून माहिती मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या एका नवीन माहितीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.